डॉक्टर मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालयाचे जांभळी येथे श्रमसंस्कार शिबिर. जयसिंगपूर येथील डॉक्टर मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालय व शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर यांच्या वतीने राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार शिबिर जानेवारी 20 ते 26 जानेवारी 2025 या कालावधीत होत आहे. या शिबिराच्या प्रस्तावना आणि मान्यवरांचे स्वागत NSS कार्यक्रमाधिकारी प्रा. पी. ए. चौगुले यांनी केले. शिबिराचे उद्घाटन जांभळीच्या सरपंच सौ अनुजा कोळी यांच्या हस्ते झाले. यावेळी महाविद्यालयाचे डीन पी. पी. पाटील यांनी आपल्या भाषणामध्ये NSS चे महत्त्व, त्यामध्ये विद्यार्थ्यांचा असणारा सहभाग या विषयावरती सविस्तर माहिती दिली. यावेळी सरपंच सौ अनुजा कोळी यांनी अभ्यासक्रमासोबतच आपल्या शिबिरातील स्वयंसेवकांना ग्रामपंचायत व ग्रामस्थांकडून सर्व सहकार्य राहील असे सांगितले. तसेच शिबिरासाठी जांभळी गावाची निवड केल्याबद्दल आनंद व्यक्त केला व संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांचे आभार मानले. समाज कार्य न्यूजसाठी जांभळी हून दत्तात्रय कदम.